तर गुड आफ्टरनून गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये गाईज. तर आजचा विषय असा आहे का आम्ही निघालो आहे डायरेक्ट जायला शिर्डीला गाईज, कारण की साधारण दोन ते तीन महिने झाले शिर्डीला गेलो नाही आणि त्याच्यात मी एकटाच नाही आहे, शक्यतो तरी माझ्यासोबत सायराज आहे, आम्ही दोघंच चाललो आहेत गाईज. तर बाकीचे मेंबर आमचे बिझी आहेत, म्हणजे जर त्यांना फोन केला असेल त्यांच्या दुसऱ्या पर्सनल व्यक्तीने तर ते लगेच जातात, पण आम्ही बोलायला नाही आहेत, तर काय करू नाही शकत गाईज.
चाललंय बघा.
पर्सनल लाईफ आहे प्रत्येकाची आहे. तर आम्ही दोघंच आहेत आणि आम्ही दोघं जाणार आणि जाऊन राहणार, दोघं तर दोघं शिर्डीला दोघंच जाणार. तर चला गाईज, आपण निघालेलो आहे. आता वाजलेत साधारण दोन वाजलेत, तर आता बघू किती टाईम लागतोय. आम्ही आता जाणार आहे गाईज समृद्धी महामार्गावरशी. तर तुम्हाला म्हणजे भरपूर टाईम गेलो आहे मी, पण असा व्लॉगमध्ये पर्सनल असं दाखवलं नाही समृद्धी महामार्ग. तर आपण खास आपण इन्स्टा थ्री सिक्स्टी घेऊन आलो आहे, तर आपण ट्राय करू. माउंट पण आणलं आहे मी, इथं थांबलं आहे मागं, दिसणार नाही तुम्हाला आता. तर बघू, लावायला आपल्याला चान्स आहे इथं मर्सडीजला वरती एक सिल्वर क्रोमची आहे, तिथं लावायचं ट्राय करू, कारण की मध्ये आम्ही लावलेला तेव्हा बरोबर होता. तर चला सगळ्या व्ह्यू दाखवतो तुम्हाला आता ह्या थ्री सिक्स्टीमधून नजारा. सध्या तरी नाही लावत आता आम्ही, नॉर्मल आहे. म्हणजे आता हायवेला आपण किती मिनिटात पोहोचू रे साधारण?
पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनिटात आम्ही समृद्धी महामार्गाला जॉईंट होऊ गाईज. तर चला ब्लॉग बघत राहा असंच आणि दाखवतो तुम्हाला समृद्धी महामार्गाचा नजारा. Bye bye. हीच आपण लाल परी घेऊन चाललेलो आहे, दाखवतो थांबाल तुम्हाला कशी दिसते लाल परी. ॲक्च्युली बाहेरची पण कशी दिसते ते पण दाखवतो. आता सध्या तरी आम्हाला लवकर जायचे, तर गाडीतला आतमधला नजारा घ्या. तर काय आता असा विषय झाला आहे का भूक लागलेली आणि आम्ही घाईघाईत विसरून गेलतो का काहीतरी खायचे, आम्हाला नाश्ता करायचे. आम्ही कमीत कमी तास झाला आम्ही ट्रॅव्हल करतोय गाईज. तर आता इथं मॅकडी दिसलाय, तर आता ब्रिज खालून परत युटर्न मारला आणि आता चाललोय आम्ही मॅकडीला यायचं. तर बघू आता उपवास आहे, काय खायचं बघू, विचार नाही अजून. तर व्हेजच खायला लागेल कारण की दर्शनाला जायचं ना गाईज, नॉनव्हेज खाऊ नाही शकत शकत.
बघायचा बघायचा कार्यक्रम.
हां बघायचा कार्यक्रम. ए कुठं आहे? इथून लेफ्ट गाईज मॅकडीला पोचतोय आम्ही आता. चला,
पुढे नाही
पहिल्यांदा असं मॅकडी बघितलं असेल रे, एकदम एकोणीसशे कितीतरीच आहे वाटतं हा. काय रे <laughs> ही बघ इकडं बघ स्पोर्ट्स
एकोणीसशे सव्वीस. चल ना, डायरेक्ट टाक ना.
ड्राय थ्रू करायचं. हा चलो गाईज, ड्राय थ्रू करतोय गाईज, let's go.
मग काय लावडे.
हॅलो हॅलो. तर गाईज सगळे आलेले आहे. आपला मील मागवलेला, चीज कॉर्न मील मागवलेला. आता पेरी पेरी मसाला टाकून शेकी शेकी करूयात आणि इथंच लगेच खाऊन फटाफट निघूयात गाईज. चला शेकी शेकी ब्रो. तर गाईज आम्ही जस्ट लागलेलो आहे समृद्धी महामार्ग. इथून तर जस्ट स्टार्ट झालेला आहे गाईज. अजून किती किलोमीटर आहे सारा इथून शिर्डी प्रॉपर?
दोनशे
गाईज इथून शिर्डी डायरेक्ट दोनशे किलोमीटर आहे. डायरेक्ट इथून प्रॉपर दोनशे.
इथून म्हणजे आहे वन सेवन.
हा वन सेवन्टी म्हणजे प्रॉपर आमच्या इकडनं धरला तर दोनशे किलोमीटर आहे गाईज. तर तर बघूयात कसं काय नजारा. म्हणजे आसमान तो खुला खुला सा है सब, कुछ ऐसा क्लाउडी वेदर नहीं है गाइस. तो अभी देखते हैं, अच्छी सी वीडियो डालने का ट्राई करेंगे, नहीं तो फ्लॉप हो जाएगा पूरा ब्लॉग गाइस. तो चलो अभी चलते हैं, आपको दिखाते हैं थ्री सिक्सटी का नज़ारा. पहले तो हमको अभी लगेगा टोल नाका गाइस, और टोल नाका के फिर ये पहले एंट्री करेंगे, फिर निकलेंगे अपनी जहाज लेके, हवाई जहाज हवाई जहाज. चलो तर गाईज आता आपण आलेलो आहे टोल नाका, तुम्ही बघू शकता. आता बघू किती बॅलन्स कट होतोय फास्टॅग मधून.
बॅलन्स तिकडे कट आहे. नगर परिषद.
Welcome to समृद्धी महामार्ग. खोला मग मला गाईज जरा थ्री सिक्स्टी लावून बघतो आधी कसं काय व्ह्यू येतो. आधी आत्ताच चेक करून घेतो, परत नंतर प्रॉब्लेम नको. हायवेला थांबता येणार नाही, कारण की मागं आम्ही थांबलेलो तिकडं जरा लफडा झालता. म्हणजे लफडा म्हणजे थांबून जरा बी हायवेला थांबणं बरोबर नाही वाटत ना काहीच. बघू जरा माउंट काढू दे. तर गाईज अशाच प्रकारे आपण थ्री सिक्स्टी लावलेलं आहे बाय कारला. तर आता चला कसं काय व्ह्यू येतो काय माहीत नाही, कसा बिसा लावला इथं वायपरला गाईज, कसं चेक करू. चला गाईज, तुम्ही पाहू शकता, लॉंगेस्ट ब्रिज आहे. आपण थ्री सिक्स्टी नाही लावला गाईज, कारण की जरा भीती वाटते, रिस्क नाही घेऊ शकत, नाही का रे? डायरेक्ट हलतो गाईज, लावलेला निघत, म्हणजे एवढा बेकार हलतो ना. तर गाईज, त्यामुळे आता जरा तुम्हाला फोनमध्ये नजारा दाखवतोय. सगळ्यात मोठा ब्रिज आहे, सगळ्यात मोठा ब्रिज.
गाईज सगळ्यात मोठा बोगदा पण आलाय आपल्याला आता लागेल जस्ट, म्हणजे आता ब्रिज समोरच हे चालू होईल आता. तर चला थ्री सिक्स्टी नाही लावू शकत गाईज, जरा रिस्क आहे थोडा, त्यामुळे जरा ऍडजस्ट करू. गाईज ह्यो नजारा बघा ना, आजच्या गावात कसला किंग आहे रे. पावसाळ्यात तर एवढा किंग होतो ना. हे बघा इकडं हा डॅम बीम आहे आणि ह्यो नुसता सरळच्या सरळ पट्टा गाईज. पावसाळ्यात काय किंग व्ह्यू असेल इथं, फुल किंग रे बादशाह, नजाराच बादशाह तिकडचे गाईज. तर गाईज अक्षरशः दमलेलो आहे मी तर, साप म्हणजे साप काय दमलोय, हारलोय म्हणजे म्हणजे भरपूर महिन्यातून आम्ही आलोय शिर्डीला, म्हणजे चाललोय आणि काहीच रस्ताच संपत नाही. एवढा वेळ झाला ना, मी तर डायरेक्ट आता हार मानले काही. भावा काय करायचा, कधीपर्यंत पोहोचू अजून?
का आला ना.
आई शपथ गाईज आता आलाय बोलतो, असंच आला आला करून लय लांब आलो, काय समजत नाही, कारण की भरपूर दिवसानंतर आलोय म्हणून असं वाटतं का जास्तच लांब आलोय आपण.
चला गाईज, बघू आता अजून किती वेळ लागतोय शिर्डी. चलो फायनली गाईज आपण समृद्धी महामार्ग उतरलेलो आहे खूप वेळानंतर. पाच वाजलेत बघा, पाच. कधी चढलेलं तुम्हाला लक्षातच आहे, ब्लॉगमध्ये तुम्ही आधी बघितलं असेल. आता इथून अजून किती मिनिटं आहे पाहिजे? आता इथून अजून पंधरा मिनिटं आहे. तर चला पटापट जाऊयात जाम लवकर, नाही तर निखादी होईल अजून आपली. तुम्हाला एक वस्तू दाखवतो, माझी गाडी लावली वरती, थांबा. ही बघा, जय हुंडाई <laughs> अशी लावली. हा किंग का नाही. आणि काहीच फिश ट्रॅफिक लागले, काहीच करू शकत नाही. फिट म्हणजे फिट ट्रॅफिक लागले बघा. बघा आता आम्ही कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं झाली ट्रॅफिकमध्येच आहे. जागीच आहे का, इथून पाच मिनिटावरच आहे मंदिर. निखादी आहे जा. एंटर झालेली आहे आपली शिर्डीमध्ये आता जस्ट. चला गाडी पार्क करू. आता आम्ही पोचलेलो आहे, तर पटापट जाऊ दर्शन घेऊ. साडेपाच वाजलेले आहेत पोचवलं आम्हाला. तर चला आता पटकन जाऊयात दर्शनाला. दर्शन घेऊन डायरेक्ट बॅक टू होम होणार आहे. तर गाईज आम्ही शिर्डीशी निघलेलो आहे आणि कमीत कमी अर्धा रस्ता क्रॉस केला गाईज, आम्हाला काहीच माहीत नाही. ब्लॉक काढायचा विसरून गेलतो डायरेक्ट. प्रॉपर गाडी एक्सप्रेसला चालवत आलोय, त्यामुळं जरा ब्लॉक काढायचा काही लक्षातच नाही. तर चला डायरेक्ट आपण आपल्या इकडेच भेटूयात. जामच कालोख आहे, तुम्हाला नाही दिसणार मी काहीच, फिल्म आहे ना काहीच, त्यामुळं जरा काहीच दिसणार नाही. तर काहीच हे बघा, एवढा कालोख आहे गाडीत, काहीच दिसत नाही. हे बघा, हे बघा, काहीच दिसत नाही. बाजूचा माणूस पण बसलेला दिसत नाही. बघा <laughs> एवढा कालोख आहे. कारण की आता जेवायचा प्लॅन पण नाहीये, डायरेक्ट नॉनस्टॉप घरीच जाणार काहीच. तर चला.